रामकृष्ण हरी. आता आम्ही आदित्यच्या फ्लॅटमध्ये आहे आणि आता बघा इकडं हा पॅसेज आहे आणि ह्यानंतर हे बघा, आता इथला बंद त्यांनी काढला का कोणी काढला काय कळलं नाही पण.
त्यांनीच काढला असणार ना हो. असतील ठेवले असतील त्यांनी कुठे.
हां, आणि इथं मात्र हा बेडरूम वाढलेला आहे छानपैकी. रामकृष्ण हा बेडरूम वाढलेला आहे इथे. हा बेडरूम वाढलाय. पुन्हा हे किचन वाढलंय. हा किचनचा पोर्शन, तिकडचा बेडरूम हा हॉल वाढलाय बऱ्यापैकी. नको नको बाळा, ते पडशील. खूप छान
असं वाटतंय.
असं का टेन्शन होतं कारण की पप्पा
छान पद्धतीनं.
हा. ती परत परत आधी आपलं करायला गेलं.
म्हणूनच म्हणतो ना, कारण की आम्ही बघितलं, आता आम्ही पनवेलला राहत होतो, नुसतं संडास बाथरूम करायचं होतं ना.
हे हॉलचं वाढलेलं, हे किचनचं आणि तिकडचं बेडचं एवढा पोर्शन आपल्याला.
संडास बाथरूम.